नमस्कार मंडळी, माझे नाव आहे अंकिता आणि तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. तर बऱ्याच जणांना पुस्तके वाचायला आवडत नाहीत, फक्त ऐकायला आवडतात. तर त्यांच्यासाठीच मी एक नवीन प्रयोग करून बघत आहे की मी इथे छान छान पुस्तके वाचणार आहे. तर माझ्याकडे अपूर्वाई हे पु ल देशपांडेंचे खूप छान प्रवास वर्णनाचं पुस्तक आहे. पु ल देशपांडे हे महाराष्ट्राचे खूपच लाडके लेखक आहेत आणि माझेही ते खूप आवडते लेखक आहेत. त्यामुळे मी आता त्यांचं हे पुस्तक वाचून दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न करत आहे. तर हे खूप सुंदर प्रवास वर्णन आहे, तर आपण छानपैकी पुलंसोबत त्यामध्ये एन्जॉय करूया हे प्रवास वर्णन. तर मी पहिल्यांदा हे सांगते की या पुस्तकाचं नाव आहे अपूर्वाई आणि मी पहिल्या आवृत्तीची प्रस्तावना पहिला वाचून दाखवते. पहिली आवृत्तीची प्रस्तावना. मी परदेशाच्या प्रवासाला लवकरच निघतो आहे हे कळल्यावर माझा एक हितचिंतक मित्र मुद्दाम मला भेटायला आला आणि कळवळून म्हणाला, माझं एक ऐकशील का? ह्या माझ्या मित्राने हे एक मला नेहमी ऐकावे लागते आणि ते नेहमी काहीतरी तिरपागडे असते. माझी पहिली कविता मी त्याला ऐकवली आणि त्याने ते एक मला ऐकवून तू गद्यच लिही असे सांगितले आणि महाराष्ट्र शारदा काव्यरत्नांच्या एका नव्या हाराला मुकले. आता प्रवासाला निघाल्यानंतर त्याचे हे काय ऐकावे लागले त्याचा अंदाज येईना. काय ऐकू सांग? तू लंडनला जा, पॅरिसला जा, वाटेल त्या खड्ड्यात जा अशा थाटाचे तो शुभ बोलला आणि म्हणाला, पण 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 काय? नाटकात असं पण तर वाक्य तोडतात, इथे हे मात्र खरे खरे घडले. पण माझं एक ऐक, प्रवासवर्णन लिहू नकोस. त्या माझ्या मित्राने मित्राचे जर मी ऐकतो तर वाचकांवर हा प्रसंग आला नसता. त्याच्या मित्राचे जाऊ द्या, मी स्वतः प्रवासवर्णन ह्या गोष्टीची प्रत्यक्ष प्रवासापेक्षाही अधिक धास्ती घेतली आहे. आयुष्यात प्रवासवर्णन आणि आत्मचरित्र लिहायचे नाही असा फार लहानपणी संकल्प सोडला होता. पहिला मोडला, दुसरा केव्हा मोडला जातो ते पाहायचे. जरासा विचार केल्यानंतर लक्षात आले की मी दोन्ही संकल्प ह्या एकाच पुस्तकात मोडले आहेत. कारण पुढल्या दोन अडीचशे पानात मी केलेल्या प्रवासाचे वर्णन नसून प्रवासात असलेल्या माझेच वर्णन अधिक आहे. या साऱ्या घटनेला जबाबदार सर्वप्रथम मी आणि नंतर मुकुंदराव किर्लोस्कर. ज्या दिवशी तो माझा मित्र प्रवासवर्णन लिहू नकोस म्हणून डोळ्यात पाणी आणून सांगून गेला, त्याच दिवशी मुकुंदरावांचे पत्र आले की तुम्ही परदेशाच्या प्रवासाला निघता आहात, किर्लोस्कर मासिकातून प्रवासवर्णन आले पाहिजे. मी मुकुंदरावांचे ऐकायचे ठरवले. ते चांगले केले की वाईट केले हे वाचक पुढील पाने वाचूनच ठरवतीलच. माझी पश्चिम आघाडीवरील धामधूम पुस्तकरूपाने प्रसिद्ध करण्यात रा. ज. देशमुखांनी अपूर्व उत्साह दाखवला, त्याबद्दल त्यांचे, आतील चित्रांबद्दल चतुर्थ चतुर चित्रकार फडणीस ह्यांचे आणि चित्रकार दीनानाथ दलालांचे मनःपूर्वक आभार.
तर पुस्तकाची अशी छान सुरुवात होत आहे ह्या अशा व्यंगचित्रांनी. तर आपण वाचायला चालू करूया. संन्याशाच्या लग्नाची तयारी शेंडीपासून होते म्हणतात. माझ्या परदेशागमनाची तयारी नक्की कशापासून सुरू झाली हे सांगणे अवघड आहे. मात्र संन्याशाला शेंडीची गाठ मारायला लागणार नाही इतका वेळ मला टाच टायची गाठ मारायला लागला. विमानात पाऊल ठेवण्यापूर्वी सुमारे पाच सहा तास मला टाय बांधता येत नाही हे कुटुंबातल्या जवळजवळ प्रत्येकाने पटवून दिले. आणि हळूहळू गळ्याच्या गाठीपासून बुटाच्या गाठीपर्यंत अनेक तऱ्हेच्या गाठी मारण्यापासून त्या सोडण्यापर्यंत त्या पाच सहा तासात पाश्चात्य रीतिरिवाजांबद्दल परदेशात गेलेल्या व बऱ्याचशा न गेलेल्या लोकांनी माझी बौद्धिकी घ्यायला सुरुवात केली. तत्पूर्वी माझा उभा पंधरवडा परदेशी कसे वागावे हे निमूटपणे ऐकण्यात गेला. माझा चालू बूट निकामी ठरवून इंग्रजी हवेला टिकेल असाच बूट मी करवून घेतला पाहिजे असा बूट निघाला. शेवटी कुलाब्यातल्या एका शिंपी चांभाराकडून अठ्ठेचाळीस रुपयांचा बूट मी गळ्यात बांधून घेतला. बरेच दिवस त्या बुटाला पाय लावायची मला हिंमत होत नव्हती. आजवर कोल्हापुरी पायताण अगर तत्सम चपलेला सोकावलेला माझा पाय बुटात बसायला तयार होईना. एकतर चालू साईजची चप्पलही माझ्या पायात सहजी बसत नाही. परमेश्वराने मुळात मला घडवताना देहाच्या भविष्यकालीन विस्ताराचा अंदाज घेऊन दोन पाय देण्याऐवजी चांगली पायाभरणी केल्यासारखे लंबेचौडे पाय दिले आहेत. त्यामुळे माझ्या पायाचे माप त्या चिनी चांभाराच्या पाददृष्टीत फारच भरले. Very big feet, very big feet असे म्हणत त्याने माझ्या पायाचे माप घेऊन असल्या पायांना जोडे शिवणाऱ्याच्या पायात वास्तविक मी माझ्या कात्र्याचेच जोडे उपकारादाखल घातले पाहिजे असा चेहरा करून माझ्या पायाला जोडे शिवायला कबुली दिली. किंमत ऐकल्यावर त्यापेक्षा त्या न झालेल्या इंग्रजी खेटराने त्याने मला हाणले का नाही असा एक विचार डोकावला. जी गत बुटाची तीच सुटाची. आजवर कुठल्याही शिंप्याने माझे कपडे बिघडवल्याचे माझ्या स्मरणात नाही. कारण कपडे बिघडतात म्हणजे नक्की काय होते हे मला कपडे घालायला लागल्या लागल्या इतकी वर्षे लोटून देखील अजूनही उमगले नाही. परंतु इंग्लंडमध्ये कपड्यांच्या बाबतीत दक्षता घेतली पाहिजे हे असंख्य लोकांनी बजावल्यामुळे जाणकार मित्रांच्या सल्ल्याने चिनी चांभाराच्या नजीकचाच, फक्त विलायतीला जाणाऱ्या लोकांचे कपडे शिवणारा शिंपी शोधावा लागला. ह्या सद्गृहस्थाची माझ्या बाबतीतली भावना काही निराळीच दिसली. प्रथम मी विलायतीला जाणाऱ्या मंडळींपैकी आहे ह्या घटनेवर त्याचा विश्वासच बसेना. दुसरी गोष्ट, विलायतीला त्याने शिवलेले सूट हिंडत असल्याच्या जोरावर तो कापड फाडल्यासारखे इंग्रजी फाडत होता. मी त्याच्याशी हिंदी बोलत असूनही त्याने इंग्रजी आवरले नाही. अर्थात माझे हिंदी त्याच्या इंग्रजीइतकेच बिनस्तराचे होते हा भाग निराळा.
तिसरी गोष्ट म्हणजे त्याने प्रथम मापाला हात घालण्याऐवजी लंडनला आपले सूट पाहून अनेकांनी काय काय अभिप्राय व्यक्त केले आणि पिकॅडली सर्कसमध्ये शिंपीदेखील आपण शिवलेला सूट घातलेल्या हिंदी तरुणांना वाटेत अडवून शिंप्याचे नाव कसे विचारतात इत्यादी गोष्टी काही कारण नसताना सांगितल्या. मी त्याचा सूट घालून पिकॅडलीच्या शिंप्यांच्या दुकानापुढे अनेक वेळा गेलो. मला फक्त त्याने शिवलेला काळा जोधपुरी कोट घालून जाताना एका गोऱ्या कामगाराने काळा पादरी समजून हॅट काढून नमस्कार केला. मापे घेताना तर ह्या विलायती सुटाच्या तज्ज्ञाने माझे खांदे कसे वाकडे आहेत, असतील पण हे सांगण्याची काही गरज होती, माझे पोट व छाती एकाच मापाची कशी आहे, माझ्या मानेला शेप कसा नाही व चालताना माझ्या त्या शेप नसलेल्या मानेला पोक कसे येते वगैरे फालतू परीक्षणे केली. अनेक वेळा मला ट्रायलला बोलावले. इंग्रजीत गुन्हेगारांच्या चौकशीला ट्रायल हा शब्द का वापरतात हे मला इतक्या वर्षांनी या शिंपीदादाच्या दुकानात कळले. प्रत्येक ट्रायल म्हणजे ट्रायलच होती. दरवेळी तो माझ्या अंगावर काही ठिगळे चढवी आणि "No no your tummy, oh your left shoulder shorter than right" असे पुटपुटून माझ्या अंगावर आपल्या हातातल्या खडूच्या रेघोट्या ओढी. शेवटी एकदाचा सूट झाला. तो मी अंगावर चढवून अपराध्यासारखा त्याच्यापुढे उभा राहिलो आणि तुमचे सगळे डिफेक्ट्स मी खुबीने झाकले आहेत, आता खुशाल हा सूट घालून लंडनमध्ये फिरा, तुम्हाला मरण नाही असा निकाल देऊन जवळजवळ अर्धसहस्त्र रुपयांनी माझा जुना खिसा रिकामा केल्यावर त्याच्या आत्म्याची शांती झाली आणि एकदाचा मी सुटलो. असेच रोज रोज आपण छान थोडे थोडेसे भाग आपण ऐकणार आहोत. तर सगळ्यांना आवडत असेल तर नक्की तुम्ही कमेंट करून मला सांगा आणि काही असेल तर मला सुचवा. Thank you. असेच हसत राहा आणि छान छान पुस्तके वाचत राहा.